आता सरकार मदत आम्हाला दिली ती म्हण तेवढी मदत आम्हाला परवडत नाही. आमच्या शेताची केवढी किंमत, आमचं पिकाला किंमत केवढी येते, तेवढ्या किमतीच्या नियमाप्रमाणे तर आम्हाला सरकारने मदत द्यायला पाहिजे. शेवटची विनंती सांगता तर आमचा भाऊ आम्ही मानणार आहे, नाहीतर मानत नाही. मोदी सरकार आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे, आमचं तुम्ही देखभाल तुम्ही आम्ही करणार, आम्हाला करायला पाहिजे.
साहेब, दिवाळी दिवाळी हाय
दिवाळी आहे आता.
दिवाळी सरकारची आहे की दिवाळी कशाची दिवाळी करायची?
आता काय करायचं मग? आम्हाला रडू आलं सांगू पण वाटे नाही, आता काय करायचं सांगा.
आम्ही सरकार आम्हाला मान्य करा तर आमचा भाऊ, आमचा फडणवीस भाऊ, आमचा एकनाथ भाऊ मोदी सरकार आम्ही म्हणू, नाहीतर आम्ही सरकार म्हणणार नाही, मतदान करणार नाही, आम्ही निवडून देणार नाही.
का साहेब, दिवाळी दिवाळी हाय आता
दिवाळी आहे आता.
दिवाळी सरकारची आहे की दिवाळी कशाची दिवाळी करायची?
काय करायचं मग? आम्हाला रडू आलं सांगू पण वाटे नाही, आता काय करायचं सांगा. आमची लेकरं लेकरं
शिक्षणाच कसं आहे लेकरांचं?
शिक्षण आहे ते शिकते ती थोडी थोडी.
शिकले ती 12-12 नोकऱ्या नाही, काय करते ती काम खाते.
मुलींच्या लग्नाचा प्रश्न असेल.
मुलींच्या लग्नाचा खर्च आता नाती येते काय
सरकार कोण काढलेला खर्च आम्ही कसा करायचा?
लिहून देऊन जी शेतकरी बहीण या ठिकाणी राबते ती लाडक्या बहिणीच्या पण डोळ्यात पाणी आहे.
रात्र दिवस काम
आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊन घेऊयात. खरं तर बघा, आम्ही तर बघितलं तुमच्या आठवण किंमती त्याला किंमत आहे.
काय कसं तर म्हणलं धडवा बी गेला सगळा मग.
त्यांना पण त्यांनी जाणीव ठेवायला पाहिजे आमची किंमत आहे का नाही ती त्यांना.
धडा पण गेला.
राहिलं आम्हाला खायचं निघून गेला आमचं.
काय माती ना काय माती सुद्धा राहिली नाही अजिबात.
आम्ही वर्षभर कसं करायचं?
माती
शेतातली माती
काय
राहिली ना, काय करावं त्याला?
सुद्धा खचून गेली. काय काय सुद्धा
मातीचं नाही तर जुमल्यावर काय
कसं जगायचं
काहीच राहिलं नाही.
खायचं आम्ही काय असं करायचं?
लोकांचं रेन पाणी?
दिवाळी.
किती एकर शेती आहे आणि आपल्या शेतीची काय सध्या परिस्थिती आहे?
17-18 एकर जमीन आहे आमची. आम्ही 7 जण धीरभाऊ आहो, आम्ही 7 जणी जाव आहो. आमची लेकरं बाळ सुना मिळून आमचं लय कुटुंब मोठं आहे. आम्हाला एवढं ती सरकारनं मदत दिलेली आम्हाला पुरत नाही बघा साहेब. आमची शेती सगळी वाहून गेली. आमची लेकरं रोज उठून रोज मजुरी करून खातो आम्ही. शेतात खुरपायला रानामध्ये काम करायला जात आहो. आता सरकार मदत आम्हाला दिली ती म्हण तेवढी मदत आम्हाला परवडत नाही. आमच्या शेताची केवढी किंमत, आमचं पिकाला किंमत केवढी येते आहे, तेवढ्या किमतीच्या नियमाप्रमाणे तर आम्हाला सरकारनं मदत द्यायला पाहिजे, तर आम्हाला मान्य आहे, नाहीतर मान्य नाही बघा. अजित भाऊ पवार, शिंदे साहेब आणि एक मोदी सरकार, तुम्हाला आमची विनंती कळकळीची आहे, शेवटची विनंती सांगता तर आमचा भाऊ आम्ही मानणार आहे, नाहीतर मानत नाही. मोदी सरकार आम्ही तुम्हाला निवडून दिलेला आहे, आमचं तुम्ही देखभाल तुम्ही आम्ही करणार, आम्हाला करायला पाहिजे, तर आमच्या मनाची समाधानी आहे. उद्या आमची लेकावाची लग्न आहे, ती दिवाळी आली, दसरा गेला, आता उद्या दिवाळी आली, ती पण आम्हाला कळी नाही. आम्ही काय खावा काय नाही. दिवाळीला पैसा किती लागतो, लेकरावाला कपडे लत्ता, शेताची चिंता लागली आम्हाला साहेब. तुम्ही काय करताल ती करा बघा. आमची आम्हाला शेताची मदत भरपूर दिलं तर आम्हाला मान्य आहे, नाही तर मान्य नाही. तर आम्ही सरकार आमचा म्हणू, नाहीतर सरकार आमचा म्हणणार नाही. आम्ही सरकार कुणीकड आम्ही कुणीकड. आम्ही सरकार आम्हाला मान्य दिला तर आमचा भाऊ, आमचा फडणवीस भाऊ, आमचा एकनाथ भाऊ, मोदी सरकार आम्ही म्हणू, नाहीतर आम्ही सरकार म्हणणार नाही, मतदान करणार नाही, आम्ही निवडून देणार नाही. एवढी आमची विनंती तुम्हाला आहे बघा साहेब.